काय बातमी लावा लागली.
घाटकोपर येथे ताजी घटना असतानाच जी काही होल्डिंग पडल्या त्या होल्डिंगमुळं अनेकांचा जीव गमवावा लागला. अशीच परिस्थिती बीडमध्ये सुद्धा उद्भवली जाऊ शकते. बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आणि नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गीता अंधारे यांनी विशेष लक्ष देऊन बीड शहरामध्ये जे काही चौक आहे त्या चौक परिसरामध्ये असणाऱ्या ज्या काही अनधिकृत होल्डिंग आहेत, मोठे मोठे बॅनर लावले जात आहेत, ते तात्काळ काढण्यात यावेत, अन्यथा जीवितहानी होण्यास विलंब होणार नाही. कारण सध्या बीडमध्ये अवकाळी पाऊस, अवकाळी वारं मोठ्या प्रमाणावर बीडवर घुमतंय. याचा दुष्परिणाम या होल्डिंगमुळं नक्कीच बीडकरांच्या जीव जीवाशी खेळला जाऊ शकतो. त्यामुळं वेळेअभावी वेळेअगोदरच शासन प्रशासनानं कुठेतरी खबरदारी घेत होणारी संभाव्य घटना रोखावी असं सर्व जनतेतून बोललं जात आहे. येणाऱ्या काळात शासन प्रशासन या होल्डिंग धारकावर काय कारवाई करतं आणि हटवल्या जातात का, हा येणारा काळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.